I I I I सासूबाई आहे का घरात?
हाय हाय, आलास बाबा?
आलो बाई, काय करायचं,
बरं केलंस. बस, चहा आणतो, चहा आणतो, बस.
येणं भाग. आ चहा पाहिजे तर पाणी जरा घोटतो. येणं भाग पडलं तिची बना कवा नाही ते. तुमचं गुलाबाचं फुल सकाळी 7ला उठलं या आणि आंघोळ बिंघोळ मला म्हणली, आंघोळ करायच्या आधी तिची मला चहाचा पात्याला पिढ्या लावून ठेवले. मला म्हणती चहा घ्या. आता म्हणते तिची बना इथं काय टक्कून फिरलंय का काय?
मग भारी झाले की, कवा नाही ते आंघोळ केली असा लवकर.
अहो कवा नाही ते तसं नाही, आंघोळीपर्यंत ठीक होते काय.
मग हा.
मला म्हणली आंघोळीला पाणी तापले म्हणले उसळले, काळा उसळले म्हणजे तुम्हाला घासून हे घालतो म्हणजे आंघोळ. मी बी म्हणलो काहीतरी इथं डोसके बिस्के फिरला असेल हो घालील. कात्या बित्या घेतला बादरणीने, खपरीने दोन धोंड घासा घासली पाड माझी. ए आंघोळ बिंघोळ घातली, नवीन नवीन कापड, सुट्टी नाही.
मग माझी पोर आहेच गुणाची, लय संस्कार केल्यात मी तिच्यावर.
अव तुमचं संस्कार कधी असं टपापा घडत्यात मला माहित नाही वे. काय तरी म्हणलो गोम असणार. झालं आंघोळ बिंघोळ घरात आलो तर वाघिणीने का नाही पुरणपोळी म्हण, खडुळी आणि काय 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 आणून पुढ्यात ठेवलं.
हा.
मी म्हणलो काय नाही, मला म्हणली खावा म्हणली सांगतो तुम्हाला.
मग तुमचा सण आहे आज जावई बापू, असं करायचं नाही, खायचं मलिकीन दिलेलं.
अव म्हणून तरी पळत आलो तुमच्याकडे. मला काय कळलं नेमका काय हाय भानगडी, काहीतरी गोम असणार म्हणून तुमच्याकडे आलोय. होय म्हणजे Bailpola आहे म्हणून तुमच्या पुरगीनं मला आज हे करून काढले म्हणा.
Bailpola आहे हो आज.
हा म्हणून तिथं पिरॅमिड उतू गेले. बर ठीक आहे.
तसं नव, सणासुदीची जरा आंघोळ बिंघोळ घालाय नको पोरीनं.
अव मग तिकडे कधी जनावरच नाही घालत्यात का आम्हाला घालत्यात? आ नाही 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 नाही, असं चालत नसते सासूबाई.
मग आता घातली असेल, काय होते एक दिवसानं.
बना तिला सुट्टी नाही, माझा लय अपमान झालाय सासूबाई या गोष्टीचा. वय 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 तुमच्या पोरगीला कनी खाऊन खाऊन आलाय लय माज आणि बैल समजून माझी पूजा करते काय, तिचं कंबाडच मोडतो आज, सुट्टी नाही तिला आज. वय वय वय
तुझा कसला आलाय रे अपमान तोंडग्या. दिवसभर घरात बसून असतोस बैलासारखं, चरत असतोस दिवसभर.
बर हा हा
लय बोलू नकोस. कोल्हापूर ते कळ अंतर आहे 20 मैल आणि माझा एक <laughs> जावई म्हणजे
हा हा बर म्हणजे कोल्हापूर ते कळ हाय अंतर हीच मैल आणि तुमचा जावई आहे काय
हा, सदान कदा कट्टाळायला बैल.
म्हणजे मी बैल, म्हणजे तुम्हाला मी सासूबाई कनी बैलाचं कवा तरी कनी घेतली शिंगाव कनी मग कळल. काय बोली नसते तुम्हाला. जातो घरला मी आता. काय खडुळी बिडुळी केली आहे का?
आता खडूळी कशाला पोरीला माझ्या नावावर ठेवून खडूळी खायला घालवत ना.
अव तुमच्या पुरीच्या हातची खडुळी खाऊन सवन बोला नाही, तांब्या माझी फेकून लय बोला.
इथं आणि आणा जावा, चार खडुळे आणि या आणा जावा जावा खातो जरा जाऊन जातो जावा. उठा घ्या आता चालती शान काय तिची पणा नाही काय मिळालं नाही या घरात. जातो पोरगी बी तशी आई बी तशी.
पोरीनं सकाळी उठून खायला घातलेलं तिथं टाकून इकडं आलाय माझ्या संग तंडायला. इथली खडुगळी पाहिजे झालं तर.
अहो, मला काय माहित बैल म्हणून मला पुजाल ती सांगायला आलतो आनंदाने जातो.
आता आता बैलाला तेच खायला घालतात म्हटल्यावर.
भास्कर तोंड बंद कर तुझी बना भास्कर.
हा बैलाला.